Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही कृष्ण आणि दुष्यंत जे आहे ते दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात घेत जे काही 7 फेरे असतात ते फेरे पूर्ण करत असतात आणि तेवढ्यामध्ये ही सावित्री जी आहे ती गौतमीकडे पळत येते आणि बोलते की अगं पिल्ला, अगं पिल्ला तू कधी आली, असं म्हणत सावित्री खूप रडत असते. सावित्री ह्या गौतमीला येऊन मिठी मारते आणि बोलते की माझं पिल्ल किती दिवसाचं गायब झालं होतं, किती दिवसाची वाट बघत होते मी पिल्ला, अगं आलीस ना पिल्ला तू, असं पण सावित्री जेव्हा या गौतमीला बोलत असते तर गौतमी नुसती बघत असते. त्यानंतर इकडे ही सावित्री जी आहे ती बोलते की अगं चिखल मातीत वाढलेली ती कार्टी बघ राजाच्या महालात गेली, बघ काय करायचं आता, असं पण ही सावित्री जेव्हा बोलत असते आणि काय होऊन बसलं गं हे, असं पण ही सावित्री बोलत असते. माझ्या पिलाला हे सुख जे आहे ना ते नाही मिळालं आणि त्या झिपऱ्या कोण कुठली अवदासा ती तिच्या नशिबी ते सुख, असं पण इकडे ही सावित्रीची आई ती गौतमीला बोलत असते. अगं माझा एवढा मोठा हा हिरा, मी तुझ्या लग्नाची खूप स्वप्न बघितलं होतं आणि काय होऊन बसलं हे, अगं पिला काय होऊन बसलं बघ ना हे, असं पण सावित्री बोलत असते. अगं इतक्याची इतक्यात तिचं नशीबच कसं पालटलं तेच मला काही समजत नाहीये, असं पण इकडे ही सावित्री बोलत असते. तिची जिंदगी एवढ्या चांगल्या माणसाच्या ताब्यात कशी गेली मला तेच काही समजत नाहीये, असं पण ही सावित्रीची आई ती बोलत असते. ज्या घरची सून होण्याच्या लायकीची सुद्धा नाहीये ती आणि त्याच घरची सून झाली आहे ती भिकारडी मुलगी, असंही सावित्री रडतच या गौतमीला सांगत असते. तर दुसरीकडे गुरुजी जे आहेत ते आपल्या कृष्णाला ज्या काही समोर सुपाऱ्या ठेवलेल्या असतात त्यातील एक एक सुपारी जी आहे ती बाजूला करण्यासाठी सांगत असते आणि ही सर्व फेरे पूर्ण करत पुन्हा जागेवरती या आपल्या कृष्णा आणि दुष्यंतला गुरुजी सांगत असतात आणि अगदी छान प्रकारे कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन ती 7 फेरे पूर्ण करत एक एक सुपारी जी आहे ती बाजूला करत असतात. तर पुढे असं बघायला मिळतं की इकडे दुष्यंत आणि कृष्णाचा जो काही विवाह सोहळा आहे तो संपूर्ण झालेला असतो आणि तेव्हा गुरुजी बोलतात की चला तुमचा विवाह सोहळा संपन्न झालाय. जयकांत जो आहे तो बघत असतो. इकडे दुष्यंत आणि कृष्णा जे आहे ते खूप खुश असतात. गुरुजी बोलतात की तुमचा घरचा कार्यक्रम जो आहे तो तुम्ही घरी करू शकता, असं पण गुरुजी बोलत असतात. त्यानंतर इकडे काकी जे आहे काकी बोलते की झाला एकदाचा दुष्यंतचा विवाह, आता फक्त गृहप्रवेश करायचा आहे घरी गेल्यावर, देवच दर्शन करून मग हा गृहप्रवेश करायचा आहे, असं काकी बोलत असतात. आणि बायजाबाई मी जे बोलते ते बरोबर आहे ना, असंही जी काही काकी आहे ती बायजाबाईंना बोलत असते. आणि मुलीची पाठवणी जी आहे ती अगदी चांगली झालेली बरी, असं पण ही काकी बोलत असते.
बायजाबाई आपण सर्वजण मंदिरात जाऊयात असं पण ही काकी म्हणत असते. त्यानंतर इकडे ही सावित्रीची आहे ती ह्या आपल्या गौतमीला बोलते की ती मुलगी म्हणजे तुझ्या राशीला लागलेलं एक ग्रहण आहे. आता बघ तू नाही त्या मुलीला मी कधीच घरात येऊन दिलं नाही तर नावाची सावित्री नाही असं सावित्री बडबडत असते. परंतु मित्रांनो, गौतमी काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर सावित्री जी आहे ती ह्या गौतमीला बोलते की अगं तुझ्या मनामध्ये जो राजकुमार आहे तो श्रीमंत आहे ना गं, मला सांग बरं का तो राजकुमार कोण आहे तो, असं पण सावित्री ही बोलत असते. मी त्या बायजाबाईच्या दारातून नाही तुझी वरात काढली तर नावाची मी सावित्री नाही असं सावित्री ही बोलत असते. गौतमी, तुझ्या मनात जो राजकुमार आहे ना त्याला भेटायला जाऊ बरं का आपण एकदा, असं सावित्री ही गौतमीला बोलत असते. आणि गौतमी आता या सावित्रीला नकार देते, मान हलू लागते. तर सावित्री बोलते की सोन्या नेमकं काय म्हणायचं तुला, काय झालं बोल ना, अशी का तू नाराज आहे, असं पण ही सावित्री ह्या गौतमीला विचारते. तर सावित्री ही गौतमीला बोलते की सर्व ठीक आहे ना? तेव्हा ही गौतमी बोलते की नाही आई, काहीच ठीक नाही आहे, असं ही गौतमी आपल्या आईला बोलते. सावित्री बोलते की काय म्हणायचं बाळा तुला नेमकं? तर गौतमी जी आई ती बोलते की नाही आई, आमच्या प्रेमाला कुणाची तरी नजर लागली ग, असं पण ही गौतमी बोलत असते. आणि आम्ही दोघेजण आजपासून वेगळं झालो आई, असं पण ही गौतमी आपल्या आईला सांगते आणि खूप रडत असते. आता तर सावित्रीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सावित्री लगेच दोन्ही हात जे आहे ते आपल्या डोक्याला लावून घेते आणि बोलते की अरे देवा, हे काय होऊन बसलं, असं म्हणत सावित्री आता आपल्या डोक्यामध्ये खूप मारू मारू घेते आणि बोलते की अगं पिला, तुझ्या प्रेमाला त्या पांढऱ्या पायाची अवदासा तिचीच नजर लागली ग, त्यामुळेच तुझ्या प्रेमाचं असं झालं, असं ही सावित्री ह्या कृष्णाच्या नावाने खूप बोटं मोडू लागते आणि खूप रडू लागते आणि बोलते की आता काहीच आपल्या हातात शिल्लक राहिलं नाही, कुठल्या जन्माचं पाप जे आहे ते आज फेडावं लागतंय, असंही सावित्री रडतच या पूजासमोर बोलत असते. दुसरीकडे कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही हात जोडून इकडे देवाचं दर्शन घेत असतात. बायजाबाई आणि काकी पण जवळ असते, जयकांत पण असतो. काकी बोलतात की आता चांगला आशीर्वाद मागा बरं का देवाला. तेव्हा हा दुष्यंत जो आहे तो जयकांतला बोलतो की जयकांत गाडी काढायला सांग, असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो इकडे जयकांतला बोलत असतो. तेव्हा काकी बोलतात की अरे थोडा मोठ्यांचे आशीर्वाद घेण्याचं बाकी आहे, असं काय करतोस दुष्यंत, बायजाबाईंचा पहिला मान आहे, त्यांच्या पायापड अगोदर चल बरं, असं पण इकडे काकी ज्या आहेत त्या इकडे दुष्यंतला सांगतात. दुष्यंत आणि ही आपली कृष्णा दोघे बायजाबाईंच्या पायांचे आशीर्वाद घेतात. त्यानंतर इकडे काकी ज्या आहेत त्या बोलतात की आता भाऊजींच्या पाया पड, म्हणजे इकडे ह्या आढळरावांच्या. परंतु दुष्यंत काय आपल्या बाबांचे आशीर्वाद घ्यायला तयार नसतो. इकडे कृष्णा आशीर्वाद घ्यायला जाते परंतु दुष्यंत काही जात नसतो. तेव्हा ही बायजाबाई खूप खुश होऊन बघत असते, भक्तीजवळ असते.
त्यानंतर इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या दुष्यंतला बोलते की चला ना बाबांचे आशीर्वाद घ्यायला. तेव्हा आढळराव बोलतात की राहू दे बाळा, काही नाही, असं आढळराव आपल्या कृष्णाला बोलतात. परंतु दुष्यंत जो आहे तो काही या बाबांचे आशीर्वाद घ्यायला तयार नसतो. त्यानंतर बाबा तिथून जातात. इकडे ही कृष्णा जी आहे ती बाबांकडे बघत असते. ती विचार करू लागते की नेमकं यांनी बाबांचे आशीर्वाद का घेतले नाही. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मला एकदा आईला भेटायला जायला हवं. तेवढ्या सावित्री समोरून उभी राहते. इकडे ही कृष्णा आणि दुष्यंत दोघेही सावित्रीच्या पायांचे आशीर्वाद घेतात. तेव्हा सावित्री या कृष्णाकडे खूप रागाने बघत असते. कृष्णाला बोलतो की मी गाडीजवळ आहे, ये तू तिकडे. तर इकडे दुष्यंत जो आहे तो गाडीजवळ जाऊन उभे राहतो. इकडे बंब्या, भक्ती आणि सावित्री तिघे आपल्या कृष्णाजवळ असतात. तेव्हा कृष्णाही आपल्या आईला सावित्रीला बोलते की आई, अगं आज तरी मला तुझे आशीर्वाद दे ना. आजपर्यंत तू कधीच मला आईचं प्रेम दिलं नाही. मी तुला कधीच काही मागितलं नाही आई. आई फक्त तू माझ्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दे. तुझ्या ह्या लेकीला प्रेमाने एकदा मिठीत घे, एवढीच माझी इच्छा आहे, असंही आपली कृष्णा जी आहे ती सावित्रीला म्हणत असते. आणि तेवढ्यात भक्तीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आई तू फक्त माझी पाठवणी कर, एवढंच माझं म्हणणं आहे. तेवढ्यात सावित्री बोलते की कोण आहेस तू माझी तुझी पाठवणी करायला? असं जेव्हा ही सावित्री बोलते तेव्हा या कृष्णाच्या मनाला खूप वाईट वाटतं. बंब्या खूप नाराज होतो. कोण कुठली भिकारडी मुलगी आणि तुला मी आशीर्वाद देऊ, तुला मी मिठीत घेऊ, असंही सावित्री या कृष्णाला बोलत असते. आणि बायजाबाई जी आहे ती बघत असते. त्यानंतर सावित्री ही काही कृष्णाला मिठीत घ्यायला तयार नसते आणि बिचारी कृष्णा खूप रडत असते. भक्ती जी आहे भक्ती बोलते की कृष्णा चल मी तुझी पाठवणी करते, नको रडू, असंही भक्ती म्हणत असते. त्यानंतर सावित्री जी आहे सावित्री बोलते की ह्या भिकारड्या मुलीचं लग्न खूप मोठ्या घराण्यात झालं आणि हे सर्व ऐश्वर माझ्या पूजेला मिळायला पाहिजे होतं, असं सावित्री बोलत असते. त्यानंतर आता इकडे दुष्यंत आणि कृष्णा इकडे ह्या आपल्या दुष्यंतच्या घरी येतात आणि ही बायजाबाई जी आहे ती या दोघांचं औक्षण करत असते, त्यांचा गृहप्रवेश करत असते. काकी आणि बायजाबाई दोघी छान प्रकारे त्यांचं औक्षण करून त्यांना आतमध्ये घेतात आणि ही कृष्णा जी आहे ती लगेच आतमध्ये येत असते. काकी बोलते की अगं तू आतमध्ये कशाला येतेस, काही थोडीशी रीतभात तुला माहीत आहे का? उखाणा घेतल्याशिवाय तुला माप ओलांडता येणार नाही, असं काकी या कृष्णाला बोलतात. त्यानंतर दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांकडे बघतात. आता ही काकी आपल्या दुष्यंतला बोलते की तुम्हाला सुद्धा उखाणाच घ्यावा लागणार आहे. त्यानंतर कृष्णा आता या काकींकडे बघते. काकी बोलतात की येतो की नाही तुला उखाणा घ्यायला, पटकन घे आवर. भक्ती बोलते की अगं उखाणा घे ना कृष्णा, असं भक्ती बोलत असते. दुष्यंत आणि कृष्णा जे असतात ते दोघे अगदी छान प्रकारे उखाणा घेतात आणि उखाणा घेतल्यानंतर आता दोघांना आतमध्ये घेतात. तर नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.